काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यभरात काल धुळवडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. धुळवडीच्या निमित्तानं रंगांची उधळण सर्वत्र झाली आहे. नाशिकमध्ये मात्र धुळवडीच्या दिवशी वीरांना नाचवण्याची अनोखी परंपरा असते. ही परंपरा आजही कायम राखली जाते. धुळवडीच्या निमित्तानं नाशिकमध्ये वीरांची मिरवणूक काल पार पडली. दरम्यान ऐतिहासिक दाजीबा वीरांची मिरवणूक बघण्याकरता भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली होती. वेगवेगळ्या देवदेवतांचं सोंग घेऊन हलगीच्या तालावर नाचत असतात. त्यात भाविकही मोठ्या आनंदात वीर दाजीबाबरोबर नाचतात. वीर नाचवण्याच्या या परंपरेचा तीनशे वर्षांपासून बेलगावकर घराण्याकडे मान आहे. भाविक श्रद्धेनं आपल्या लहान बाळांना वीरांच्या हातात देऊन नाचवतात. त्यामुळे बाळ निरोगी आणि सदृढ होते अशी त्यांची भावना आहे. त्यामुळे वीरांच्या दर्शनाला नाशिककर प्रचंड गर्दी करत असतात आणि काल हे दृश्य नाशिकमध्ये पाहायला मिळाले. संजय परमार, nashik news, Nashik.